नेहमीच नसता अचूक कोणी नेहमीच नसता अचूक कोणी घड्याळ देखील चुपत राव जिंकलो जिंकलो म्हणता म्हणतात निसटून जातात हातुंडाव पडत जातात उलटे फासे घरासोबत फिरतात फासे आधाराचे हातही मग होत जातात दिसे नासे अशा वेळी मोडू नये अशा वेळी मोडू नये धीर कधी सोडू नये नशिबाच्या नावानेही उघाच गळा काढू नये जेव्हा फोल ठरतात दावे कळत नाही कुठे जावे जेव्हा फोल ठरतात दावे कळत नाही कुठे जावे सगळी दार बुडण्याआधी मिळतो काट हसत हसत झेलता येते खडक होऊन प्रत्येक लाट म्हणून म्हणतो फक्त एकदा म्हणून म्हणतो फक्त एकदा केवळ इतकं जमवून पहा मित्र सखा जिवल यार स्वतःतच शोधून पहा स्वतःतच शोधून पहा